नमस्कार पाहुयात महत्वाची बातमी मिरज येथे राष्ट्रवादी काँग्रेस महिला पक्षातर्फे सन्मान नवदुर्गांचा कार्यक्रम संपन्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सन्मान नवदुर्गांचा हा कार्यक्रम राबवण्यात आला यामध्ये प्रशासकीय सेवेत महिला अधिकारी दिव्यांग शेतकरी उद्योजिका तसेच इतर क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आलाय यामध्ये मान्य अपर्णा धुमाळ तहसीलदार मिरज मान्य स्मूर्ती पाटील उपायुक्त सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका मान्य सपना अडसुळे पी एस आय मिरज शहर यांचा प्रमाणपत्र शाल श्रीफळ बुखे देऊन सन्मान करण्यात आला मान्य राधिका हर्गे अध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित सांगली मिरज कुपवाड शहरात हा उपक्रम राबवण्यात येत आहे सांगली शहरामध्ये जिल्हा कार्याध्यक्ष आयशा शेख मिरज शहरात मान्य शीतल सोनवणे शहराध्यक्ष मान्य अश्विनी कोळी जिल्हा उपाध्यक्ष मान्य तबसुम मुल्ला जिल्हा उपाध्यक्ष कुपवाड शहरात मान्य सुनीता जगदने शहराध्यक्ष यांनी कार्यक्रमाचं आयोजन केले होते यावेळी मान्य जुबेदा मुजावर राष्ट्रवादी महिला अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष मान्य नीता औकी तालुकाध्यक्ष मान्य कविता सुर्वे चंपाताई

अपर् मोर मॅडम यांचा आम्ही आज सन्मान केलेला आहे तर आमचा पक्ष नेहमीच महिलांच्या पाठीशी असतो व विविध क्षेत्रात कार्यक्रम करत असलेल्या सामाजिक कार्यक्रम घेत असलेल्या अशा सर्व महिलांचा सन्मान आम्ही केलेला आहे मी डॉक्टर अपर्णा मोरे तसं केलं आज आमच्या मिरज तालुक्याच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्ष राधिका ते खाते तसेच त्याचबरोबर ती सांगली जिल्ह्यामधल्या आमच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सर्व प्रतिनिधी आणि आमच्या मिरज तालुक्यामध्ये सर्व राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष महिला प्रतिनिधी जे आहेत मार्फत एक तहसीलदार आणि ती तीही एक महिला म्हणून माझा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे मी या सन्मानपत्र जे आहे त्या सन्मानपत्राचा मनपूर्वक स्वागत आणि स्वीकार करते त्याचबरोबर ती माझ्यावरती जे दाखवलेला त्याने विश्वास आहे तो सार्थ ठरवण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रशासकीय अधिकारी म्हणून माझी मिरज तालुक्यामधील सर्व नारी शक्ती असतील आणि त्याचबरोबर सर्व जनतेशी माझी एकनिष्ठतेचे आणि प्रामाणिकपणाचं जे कामकाज आहे ते माझं चालू राहील अशी मी आमच्या या नारी सन्मानाच्या वतीनं आपणास बाकी देतो आणि परत एकदा राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांचा म्हणून